हा नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी आलेले आहे बघा सुमित आणि स्नेहलला शाळेत नेण्यासाठी. बघा हा रोड इकडे आहे, हे इकडे बघा शाळा आहे, इथं बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा बघा पाहू शकता या ठिकाणी ही शाळा आहे. हे ब्लॉग बघण्याच्या अगोदर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बघा हा मो हा म्हेत्रे गार्डनकडे जाणारा रस्ता आहे. हा इकडे सिटीमध्ये जायचा रस्ता आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, जास्तीत जास्त जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा आणि आम्हाला सपोर्ट करत जा. कमी ते प्रत्येक व्हिडिओला आहे ना कमीत कमी तुका शं पन्नास पन्नास तर सबस्क्राईब करत जावा आणि शंभर लाईक करत जावा. बघा पाहू शकता या ठिकाणी ही शाळा सुटलेली आहे. बघा इथं शाळेकडं आता मी दाखवतो तुम्हाला.
आंघोळ करी.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी ही शाळा आहे. तर चला चला, ही शाळा आहे सुमित आणि स्नेहलची शाळा बघा आहे, विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूल. बघा इकडे डिझाईनची आहे दुकानं. ही इकडे खाली जाते मोरे वस्ती. ए सुटली काय शाळा? रे आली की नाही दीदी? हा बघा मित्रांनो, इथं थांबलेली आहे.
बघा मित्रांनो, बघा आता शाळेचा टाइम झालेला, सुटलेला आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी सुटलेल्या शाळामध्ये. बघा मित्रांनो, बघा लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. इथं बघा, इथं आहे यार, बघा या ठिकाणी आहे बघा R R D Guru music इथे हे आहे. ही शाळेच्या समोर बिल्डिंग आहे. ए किती लाग किती वेळ लागते? ऐ अ सुमित, सुट्टी शाळा? इकडे ये. किती वेळ लागते? बघा सुमित आलेली आहे, अजून स्नेहल यायची राहिली. बघा इथं आलेली आहे बघा इथे शाळेमध्ये.
चला ना घरी चला, घरी चला, घरी चला, आता टाइम झाला.
हा हा असं ते दीदी काय झाली? हा हम्म?
ये ना झाली
सुटली की नाही ती शाळा?
सुटली.
मग कुठं गेली मग? हा बघा तो सुमित थांबलेली आहे. बघा आता ती वाट बघू राहिली. आता हे आलेली आहे बाहेर. हा ब किती वेळ लागते? बोलव तिला. अरे झालं की नाही सुमित? बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा. Okay bye.